ए इकडं राम साहेब, 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट
शंभूराज देसाई यांच्यामध्ये एक बैठक पार पडली आणि यामध्ये आता पाहायला
साहेब, 2 मिनिट. बैठक झाली तुमची
काही पार पडले
गेलं तर
जिल्हा परिषदेच्या अनुषंगाने काय
नाही.
रामराजे नाईक निंबाळकर या ठिकाणी आले आहेत.
शंभूराज शंभूराज देसाईंनी, अरे हो बाबा, शंभूराज देसाईंनी आम्हाला नवीन घरात चहा पाणी केलं, त्याच्या पलीकडे काही केलं
महाराज साहेब, काय सांगाल?
तुमची राजकीय भूमिका काय?
नो भूमिका. चला,
काय जिल्हा परिषद काय करणार आहे तुम्ही?
जिल्हा परिषदसाठी काय बैठक
नाही काय माहिती ते
शिवसेना.
झाली महाराज साहेब?
तुम्हाला ए बाबा
महाराज साहेब,
पालकमंत्र्यांसोबत बैठक झाली.
जाऊन दे बाबा, सांगितलं चहा पाणी झालं,
बैठक काय झाली महाराज साहेब? आणि
चहा गोड होता का कसा होता?
चांगला होता. हे दारू.
एकंदरीत जर बघायला गेलं तर या ठिकाणी रामराजे नाईक निंबाळकर देखील शंभूराजे नाईक निंबाळकर.
मागे.
काका काय
काका, काय झालं, काय झालं काका?
काका, बैठक काय झाली?
बैठक बैठक काय झाली? काय जिल्हा परिषदेच्या अनुषंगाने बैठक झाली का?
हा, थोडंसं जिल्हा परिषदेच्या अनुषंगाने काय जिल्ह्यामध्ये परिस्थिती काय करता येईल आपल्याला, कुठं एकत्रितपणे काय करता येईल का, अशी प्राथमिक चर्चा झाली.
अरे हात.
बाकी काही.
राष्ट्रवादी आणि शिवसेनेची बैठक झाली, भाजप यामध्ये कुठे दिसली नाही.
भाजपला का डावला? हा, भाजपला का नाही घेतलं बैठकीला? हा,
भाजपने यापूर्वीच माझ्या माहितीनुसार जाहीर केले की आम्ही स्वबळावर जिल्हा परिषद लढणार, त्यामुळं
शिवेंद्र राजेंनी आज असं आवाहन केलं की पालकमंत्री जिल्ह्याचे प्रमुख आहेत, त्यांनी महायुतीची बैठक बोलवावी आणि चर्चा करावी.
मग ठीक आहे ना, मग पालकमंत्र्यांनी बोलावे, आमची हरकत नाही काय.
मंत्री गोरेंच्या धक्क्यानं सर्व एकत्र झाला का तुम्ही?
नाही, तसं काही नाही. काय धक्का त्यांचा,
तर तुमच्या इथं नगराध्यक्षाचा पराभव झाला असेल,
त्यात गोऱ्यांचा काय संबंध?
भाजपचे नेते ते
तिथं भाजपची पार्टी पूर्वीपासून आहेच ना आमच्या इथे, त्यात त्यांचा काय संबंध?
उद्या बैठक आहे तुमच्या,
मदन भोसले इथे पूर्वीपासून भाजपमध्ये.
मग तुम्ही एकत्र लढणार का आता?
कोण?
जिल्हा परिषदेत एकत्र लढणार का दोघं जण?
आता चर्चा तर चालू आहे, बघूया चर्चेतनं काय निघतंय, अजून फायनल नाही.
तुतारीलाच बरोबर घेणार आहे का तुतारीला?
हे बघा, आता आम्ही दोघं तर बरोबर बस चर्चा केली, आताशी सुरुवात आहे, इलेक्शन काल परवा जाहीर झाले आहे, बघूया ना पुढं काय काय होतं.
मग भाजपलाच का डावललं जाते जिल्ह्यात?
भाजपला कुठं डावलतोय आम्ही?
मग त्यांना का नाही या बैठकीला बोलावलं?
आता जिल्ह्याचे पालकमंत्र्यांनी बोलावं, आमची कुठं काय हरकत आहे कोणाशी. चला येऊ का? ओके, नमस्ते.
इथंच थांबा, अडवूच नका. काय टाका तुम्ही.
आबा एक मिनिट, आबा, आबा एक मिनिट, एक मिनिट आबा.